वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
तर बिबट्याने हल्ला केला माझ्यावर, तर मी पळून गेलो तर बकरी मारून टाकली त्याने.
साक्री तालुक्यातील फोफादे गावाची नाराजी व्यक्त. वन विभागाचे भोगस कारभार. फोफादे शिवारात नदीकांठी शेळ्या व मेंढ्या चारत असताना विमलबाई संभाजी चव्हाण यांच्या शेताजवळ आयक्या शेळ्या चारणाऱ्या वरती बिबट्याने केला हल्ला. तसेच फोफादे गावाचे रहिवासी श्री काळू मचका वडगर यांच्यावर दुपारी 3 वाजता बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला व त्याचवेळी त्यांनी तिथून धाव घेतला. तसेच बिबट्याने शेळीवरती हल्ला करून शेळीचा प्राण घेतला. तसेच घटनेस्थळे दाखल झाले सरपंच श्री युवराज संभाजी चव्हाण यांनी गावकऱ्यांना माहिती दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भावेश ठाकरे, निजामपूर.
मी बकऱ्या पाणीवर आणत होतो चारून 3 वाजेच्या टायमाला, तर बिबट्याने हल्ला केला माझ्यावर, तर मी पळून गेलो तर बकरी मारून टाकली त्याने. या फोफादे शिवारामध्ये नदीवर बकरी आणल्या होत्या पाणीवर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.